ही देवभूमी आहे कारण पूर्वेकडनं स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे पश्चिमेकडनं पांडुरंगाचा आशीर्वाद आहे उत्तरेकडनं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे दक्षिणेकडनं दत्तप्रभूंचा आशीर्वाद आहे आणि मध्ये रेवण सिद्ध असलेले सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद या सोलापूरच्या नगरीला मिळालेला आहे बंधू भगिनी खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेतली नाही आहे ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे की सव्वीस पक्षाची खिचडी त्या खिचडीला जागा द्यायची आहे याची खऱ्या अर्थाने ही लढाई आहे तुम्ही मला सांगा कोण देशामध्ये प्रधानमंत्री पाहिजे कोण प्रधानमंत्री पाहिजे कोण देश सांभाळू शकत बंधु भगिनी न देशामध्ये देशा कोविडची महामारी आल्यानंतर तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवण्याकरता ज्या व्यक्तीने देशाला नेतृत्व दिलं ते मोदीजी आहेत या देशामध्ये ज्या ज्यावेळी आतंकवादांनी आपलं डोकं का वर काढलं त्यावेळी घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी आहेत माझा तुम्हाला सवाल आहे ही जी खिचडी तयार झाली आहे खिचडी राहुल गांधींची खिचडी सांगा देशामध्ये कोविड सारखी स्थिती तयार झाली देशामध्ये युद्धाची स्थिती तयार झाली राहुल गांधी नेतृत्व करू शकतात का राहुल गांधीची खिचडी सांगा देशामध्ये कोविड सारखी स्थिती तयार झाली देशामध्ये युद्धाची स्थिती तयार झाली राहुल गांधी नेतृत्व करू शकतात का शरद पवार करू शकतात का उद्धव ठाकरे करू शकतात का मुलायम सिंगांचा पोरगा करू शकतो का लालू प्रसादचा पोरगा करू शकतो का ममता बॅनर्जी करू शकते का स्टॅलिन करू शकतो का मग एकच व्यक्ती या देशामध्ये देशाचं नेतृत्व करू शकतो आणि त्या व्यक्तीचं नाव आहे तुमचे आमचे या देशाचे माननीय नरेंद्र मोदीजी बंधू भगिनी नो या सोलापूरवर मोदीजींच प्रेम आहे सोलापूरकरांचं मोदीजींवर प्रेम आहे पण यावेळेस प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते राम सातपुतेच्या माध्यमातन करावं लागेल रामची बटन दाबली की थेट मोदीजी पर्यंत तुम्ही पोचणार आहात आणि मी खऱ्या अर्थानं तुम्हाला एवढं चांगल्या करता आलो आहे विकासाची कामं आपण पाहतोय बदललेला जिल्हा आपण पाहतोय रस्त्यांची कामं पाहतोय पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते है। हे आपण सगळे बघतोय आणि आता आयटीचं हब बनवायचं असल्यामुळे बिना एअरपोर्टचं आय टी हब बनत नाही एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे ते देखील आपण सगळे मिळून पाहतोय पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावं असं वाटत की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे अरे लाज वाटली पाहिजे अरे जाऊ द्या निवडणुका येतील निवडणुका जातील पण शहीदांचा अपमान जवानांचा अपमान सोलापूरकर सण करणार आहेत का हा माझा तुम्हाला सवाल आहे जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सण होणार नाही यांना घरचा रस्ता दाखवा आणि येत्या सात तारखेला गरीबाच पोर असलेला तुमचा उमेदवार खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगास शोभतो सोन्याचा चमचा घेतलेले सोबत नाही त्यामुळे राम भाऊ हो सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचर झाली लॉन्च फ्युचरिस्टिक अँड स्पोर्टी एस यू व्ही कार न्यू एज एरो डायनामिक डिझाईन सिक्सटीन इंचेस जिमनॅस्टिक प्रिसिजन कट एलो व्हील पॉवरफुल वन पॉइंट झिरो के सिरीज टर्बोजेट इंजिन वायरलेस चार्जर हेडअप डिस्प्ले थ्री सिक्सटी व्ह्यू कॅमेरा सिक्स एअर सहा मॉडेलमध्ये उपलब्ध फ्रॉन्स द शेप ऑफ न्यू गाडीच्या बुकिंग साठी आजच संपर्क साधा चव्हाण मोटर्स अशोक चौक सोलापूर मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस